नि कलंकाना कलंकित करणे हे केंद्र सरकारचे कारस्थान. मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना मिळाला जामीन. अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयाकडून जामीन. आम आदमी पार्टी आप पक्ष शिरोळ तालुका व जयसिंगपूर शहरकडून साखर वाटून साजरा. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना कथित मद्य घोटाळा प्रकरणी अटक करण्यात आली होती. सदर प्रकरणामध्ये कोर्टाने ईडी व सीबीआय यांच्या कार्यपद्धतीवरती कठोर निरीक्षणे नोंदवत आज जामीन मंजूर केला. अरविंद केजरीवाल यांना जामीन मिळाल्यामुळे आम आदमी पार्टी शिरोळ तालुका व जयसिंगपूर शहर यांच्या वतीने क्रांती चौक जयसिंगपूर येथे फटाक्याची आतिषबाजी करून तसेच नागरिकांना साखर वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. परत दिल्ली आम आदमी पार्टीच ताब्यात घेणार म्हणजे दिल्लीची जनता आम्हालाच निवडून देणार, मुख्यमंत्री अरविंद केजरीवालच होणार असे या आनंदोत्सव आनंदोत्सव वेळी सुदर्शन कदम म्हणाले. यावेळी आम आदमी पार्टीचे सागर मेहतर, जयंतीलाल पटेल, इक्बाल सुदर्णे, बाळासो कोडोले, विशाल कांबळे, शंकर कदम, विजयकुमार चौगुले आदी उपस्थित होते. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.
आम आदमी पार्टी
Yes.
आम आदमी पार्टी
Yes.
Arvind Kejriwal
Yes.
हे फोटो काढ जरा. शहराध्यक्षांना साखर द्या.
व्हिडिओ आहे.